महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये ज्युनियर असिस्टंट अकाउंटचे 468 पोस्ट निघालेले आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये बघू कसं अप्लाय करायचं, काय नाही. इस पद के लिए कैसे आवेदन करें, एज सीमा क्या है, आयु का क्या है, शैक्षणिक पात्रता क्या है, सब इसमें इस वीडियो में देखेंगे. ऑनलाइन अप्लाई और सभी जानकारी के लिए चलो देखते हैं ये वीडियो. महावितरण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लि. भारतातील सर्वात मोठ्या वीज वितरण कंपनीमध्ये काम करण्यासाठी तुम्हाला संधी. MSEDCO junior assistant (कनिष्ठ सहाय्यक) म्हणून MSEDCLमध्ये सामील होण्यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी नोटिफिकेशन जारी करण्यात आले आहे. चांगला रेकॉर्ड असलेले, प्रतिभावान, गतिमान आणि परिणाम देणारे व्यावसायिक शोधत आहेत. 3 वर्षाच्या कालावधीसाठी कंत्राटी आधारावर आणि कराराचा कालावधी यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना कंपनीच्या नियमानुसार निम्न विभागातील लिपिक लेखा या नियमित पदावर सामावून घेतले जाईल. नंबर ऑफ व्हॅकन्सी टोटल 468 पद आहेत. यामध्ये आरक्षण SCला 72 आहेत, STला 47 आहेत आणि VG3Aला 14 आहेत, NTBला 7 आहेत, NTCला 18 आहेत, NTDला 17 आहेत आणि SBCला 4 आहेत, OBCला 116 आहेत आणि EWSला 71 आहेत, ओपनवाल्याला 102 आहेत. असे कुल मिळून टोटल 468 पद आहेत. त्यामध्ये बी आता तुम्ही महिलांना, एक्स सर्व्हिसमॅनला आणि बाकी जे बी आरक्षण आहेत त्यांच्यानुसार बी इथं तक्त्यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही व्यवस्थित बघून हे करा. तुमची जी कॅटेगरी आहे त्यानुसार तुम्ही तुमचं आरक्षण काय आहे, किती जागा आहेत त्या बघू, त्यानुसार करा तुम्ही अप्लाय. पे ग्रुप 3 आहे आणि वय 29/12/2023ला 30 वर्ष पूर्ण झालेलं असावे. 30 वर्षाची लिमिट आहे आणि बॅकवर्ड क्लासला 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. एक्स सर्व्हिसमॅनला लास्ट 45 वर्षाची सूट आहे, लास्ट लिमिट 45 वर्ष. शैक्षणिक क्वालिफिकेशन BComची डिग्री असायला हवी, BMS, BBA, कॅम्प्युटरचं कोर्स MSCIT अथवा टॅली केलेलं असेल तर लई चांगलं.
मोबदला, पगार. हे 3 वर्षाचा कंत्राटी करार असल्यामुळे तुम्हाला पहिल्या वर्षी 19,000चा पगार भेटेल आणि दुसऱ्या वर्षी 20,000चा पगार भेटेल आणि तिसऱ्या वर्षी 21,000 रुपये असेल. निवडीची पद्धत. उमेदवारांना स्वतःच्या खर्चाने ऑनलाईन चाचणीसाठी उपस्थित राहावे लागेल. चार विषयामध्ये तुमची ऑनलाईन चाचणी घेण्यात येईल. त्यामध्ये पहिला विषय आहे test of professional knowledge, test of GK त्यालाच म्हणतात आणि ते <clears throat> number of question 50 असतील आणि 110 मार्क त्याला असतील. टेस्ट ऑफ रिसोनिंगला तुम्हाला 20 मार्काचं 20 क्वेश्चन असतील आणि 10 मार्क असतील. टेस्ट ऑफ क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड हे सुद्धा 20 प्रश्न असतील आणि 10 मार्क असतील. आणि शेवटी टेस्ट ऑफ मराठी लँग्वेजचं तुमची टेस्ट असेल आणि ते 20 प्रश्न असतील, 10 मार्क असतील. अशा प्रकारे तुमचे 120 मिनिटाची परीक्षा असेल. मित्रांनो, ऑनलाईन आवेदन करण्यासाठी जानेवारीमध्ये केव्हाही होऊ शकते. इथं डेट कन्फर्म नाही, फक्त जानेवारी म्हणून दिलेलं आहे. तर तुम्ही हे लक्षात घ्या, जानेवारीमध्ये केव्हाही चालू होऊ शकते. मग त्यांची परीक्षा फेब्रुवारी मार्चमध्ये केव्हाही होऊ शकते 2024मध्ये. आवेदन केले ॲप्लिकेशन फी सामान्यसाठी 500 रुपये आहे आणि रिझर्व कॅटेगरीसाठी 250 रुपये आहे. जेव्हा तुम्ही फी भरता त्यावेळेस त्याची स्क्रीनशॉट काढून तुम्ही त्या फीची पावती जपून ठेवा, ते ॲप्लिकेशनसोबत लावावे लागेल. ॲप्लिकेशन प्रोसेस, अर्ज करण्याची प्रक्रिया. उमेदवाराने अर्ज करण्यापूर्वी अटी आणि शर्तीचे व्यवस्थित वाचन करून, जाहिरात व्यवस्थित वाचूनच अप्लाय करायचं. जर अर्ज करणारा सरकारी कर्मचारी असेल किंवा निमशासकीय असेल तर अंडरटेकिंगला कागदपत्राच्या पडताळणीच्या वेळी मालकांनी दिलेले ना हरकत प्रमाणपत्र सादर करावे लागेल. How to apply, अर्ज कसा करावा? उमेदवारांनी कंपनीच्या www.mahadiscom.in या वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या URL लिंकद्वारे ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. इतर कोणत्याही माध्यम अर्ज स्वीकारले जाणार नाही, हे लक्षात ठेवावे. उमेदवाराकडे एक स्वतःचा ईमेल ID असायला हवे आणि ते चालू असायला पाहिजे एकदम आणि कोणाला त्याचे पासवर्ड ते शेअर न केलेलं पाहिजे.
नसेल तर हे लगेच तुम्ही तयार करून घ्या ईमेल ID आणि ते आवश्यक आहे. उमेदवाराला सर्वप्रथम MSEDCLच्या www.mahadiscom.in वेबसाईटवर जाणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज करा या पर्यायावर क्लिक करा, जे एक नवीन स्क्रीन उघडेल. अर्ज नोंदणी करण्यासाठी नवीन नोंदणीसाठी येथे क्लिक करा टॅब निवडा आणि नाव, संपर्क तपशील आणि ईमेल ID समाविष्ट करा. प्रणालीद्वारे तात्पुरती नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तयार केला जाईल आणि स्क्रीनवर प्रदर्शित केला जाईल. उमेदवारांनी तात्पुरती नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड नोंदवताना तात्पुरती नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड दर्शविणारा ईमेल आणि SMS देखील नोंदणीकृत मोबाईल नंबरवर पाठविला जाईल. त्यामुळे मोबाईल नंबर असणे जरुरीचे आहे. यह दिया गया नोटिफिकेशन ध्यानपूर्वक पढ़ के ही आप अप्लाई करें. दोस्तों, ये वीडियो का लिंक जिसको ज़रूरत है उसके साथ शेयर ज़रूर करना और लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर करना.